नमस्कार मित्रांनो, इतिहासाच्या पाऊलखुणांची मोहीम आज आपल्याला घेऊन जाते उत्तर कोकणातील एका प्रसिद्ध किल्ल्यावर. असा किल्ला जो साक्ष आहे सुरतेवरील लुटीच्या विजयी क्षणांचा आणि पुरंदरच्या बुरुजांवरील पराभवाच्या जखमांचा. किल्ले कोहोज. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात असलेला हा किल्ला येथे येणाऱ्या पर्यटकांचं एक महत्त्वाचं आकर्षण आहे. मुंबईवरून येणारे मंडळी अहमदाबाद हायवेने वाडा मनोर रोडवरून येऊ शकता. तसेच शिरसाड वज्रेश्वरी रोडपासून वाडा भिवंडी रोड पकडून खानिवली कंचाड रोडने तुम्ही येऊ शकता. मी ज्या रस्त्याने जातोय तो आहे खानिवली कंचाड रोड. सकाळी थंडी अनुभवत मी या रस्त्याने किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गोरे गावाच्या दिशेने जात आहे. या रस्त्याने जाताना देवली गावामध्ये तुम्ही किल्ल्याच्या हद्दीसाठी बनवलेल्या तटबंदीचे काही जुने अवशेष बघू शकता. स्थानिकांना विचारपूस करून मी मानकोली गावामध्ये आलो आणि इकडे बाईक लावून पुढच्या प्रवासाला लागलो.
आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. आम्ही आमच्या गाड्या खालच्या गावामध्ये लावलेल्या आहेत आणि इकडनं आता आपण चालत जाऊया.
किल्ल्याच्या पायथ्यापासून ही छोटीशी टेकडी चढून मला एक माळरान लागेल, जिथून पुढे एक ते दोन किलोमीटर चालून किल्ल्यावर जाणाऱ्या मुख्य डोंगराची चढाई सुरू होईल.
गोरा मानकोली करून एक टेकडी चढून वर आल्यानंतर इथे गणपतीचं मंदिर आहे. तर गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेऊया आणि पुढे निघूया.
बाप्पाला नमन करून मी पुढे निघालो.
किल्ल्यावर जाण्यासाठी नाणे, शेलटे, वाघोटे असे काही रस्ते आहेत. एक रस्ता किल्ल्याच्या मागून जंगलातून येतो आणि थेट बालेकिल्ल्यावर पोहोचतो. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे पाचशे सत्तर मीटर आहे. किल्ला चढायचं म्हटलं तर दोन तास लागतात.
तर आपण आता काही रस्ता चालून आलोय आणि पुढे जंगलाचा रस्ता चालू होतोय. तर तुमच्यासोबत ओडोमॉस वगैरे घ्या, कारण जंगलामध्ये मच्छर असण्याची दाट शक्यता आहे.
मुख्य रस्त्यापासून डोंगराला पूर्ण वळसा घालून जावं लागतं. जवळपास पाऊण तास डोंगर चढल्यानंतर किल्ल्याचे काही पडीक अवशेष मला नजरेस पडले.
आपण किल्ल्याच्या डोंगराच्या लगत असलेल्या वाटेपासून जवळपास अर्धा डोंगर वळसा घालून आलो आणि आता दगडीचा कडेकपाऱ्यांचा रस्ता चढून वर आल्यानंतर काही वेळानंतर तुम्हाला पायऱ्या लागतील. ह्या पायऱ्या या किल्ल्याच्या मूळ अवशेष आहेत. आता त्यांची अवस्था थोडी बिकट झालेली आहे, तुटलेल्या फुटलेल्या आहेत. तर चला या पायऱ्यांचा सुगावा घेत वर जाऊया.
काही पायऱ्या चढून वर आलो आणि आजपर्यंत ट्रेकर्सच्या नजरेत न पडलेली वास्तू मला दिसली.
तुटलेल्या फुटलेल्या दुरवस्थेत असलेल्या पायऱ्या आपण वर चढून आल्यानंतर काही वेळातच आपल्याला तटबंदी लागते. ही किल्ल्याची शाबूत असलेली आणि नजरेस पडणारी पहिली तटबंदी आहे. रायगडावर असलेल्या महादरवाजासारखीच संरचना आपण इकडे बघू शकतो. दोन्ही बाजूला बुरुज आणि पायऱ्यांवरनं सरळ आलं की समोर दिसणारी तटबंदी आणि त्या तटबंदीच्या लगत बुरुजां दोन्ही बुरुजांच्या मधून एक निमुळती वाट जाते. ती वाट जाते ती किल्ल्याकडे, पण ती वाट आता बंद आहे आणि आता ही तटबंदी फोडून इकडे एक वाट बनवलेली आहे. तर आपण त्या वाटेने जाणार आहोत. जर तुम्ही थोडं वर येऊन बघितलं तर या झाडाझुडपांमध्ये काही अवशेष दगडी पडलेल्या आहेत, ज्या तुम्ही बघू शकता.
कधी काळी या किल्ल्याच्या भव्यतेचं रक्षण करणारा किल्ल्याचा हा पहिला दरवाजा आज जमीनदोस्त झाला आहे. खंत एकच आहे की इथे येणारे शिवप्रेमी, ट्रेकर्स, दुर्गसंवर्धक तसेच इंटरनेट या सर्वांसाठी हा दरवाजा अजूनही अज्ञात आहे. याचे संवर्धन करणे गरजेचे आहे.
ज्या रस्त्याने आपण आलो तोच राजमार्ग असावा असा माझा अंदाज आहे. आता आपण बालेकिल्ल्याच्या खाली असलेल्या पठाराच्या दिशेने जात आहोत. पठारावर जाताना मला एका पडीक वास्तूचे अवशेष दिसले. हे आहेत येथील इमारतींचे अवशेष. आतमध्ये येऊन तुम्ही इथे या इमारतींमध्ये असलेल्या वेगवेगळ्या खोल्यांचे चौथरे बघू शकता. या वास्तूला चारही बाजूने चार बुरुज व तटबंदी आहे. हे किल्ल्यावरील काही महत्त्वाच्या सरकारी व्यक्तींच्या राहण्याचं ठिकाण असावं किंवा इथे सरकारी कामकाजही चालत असावं.
उत्तर कोकण, दक्षिण कोकण आणि कोल्हापूर या तीन भागांमध्ये तीन शिलाहार राजवंशांनी जवळपास नववे शतक ते तेरावे शतक अशी चार शतके राज्य केले. आता शिलाहार या नावामागे एक आख्यायिका आहे. ती आख्यायिका अशी की खूप आधी एक विद्याधर जितवाहन नावाचा राजा होता. त्या राजाने एका सापाला वाचवण्यासाठी स्वतःला एका दगडावर एका गरुडाचे आहार म्हणून ठेवले. शिलेवर ठेवलेला आहार म्हणजेच शिलाहार, पुढे हेच नाव त्यांना मिळाले. तर उत्तर कोकणातील या शिलाहार वंशाने खूप सारे किल्ले बांधले. त्यामधील एक किल्ला म्हणजेच जवळपास आठशे वर्ष जुना हा किल्ला म्हणजेच कोहोज किल्ला आहे.
मी पुढे शिवमंदिराकडे निघालो. शिवमंदिराकडे जाण्याच्या रस्त्यात असे खूप सारे जमीनदोस्त झालेले अवशेष तुम्हाला या पठारावर दिसतील. हे कुसुमेश्वराचे मंदिर शिलाहारकालीन आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली येथील सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिराच्या बाजूलाच येथील दुर्ग संवर्धकांना सापडलेल्या दोन तोफा ठेवलेल्या आहेत. तसेच पिण्याच्या पाण्याचे दोन टाके सुद्धा आहेत. मंदिराच्या डाव्या अंगाला कड्यालगत अजून काही पाण्याचे टाके तुम्हाला बघायला मिळतील. महादेवाचे दर्शन घेऊन मी आता बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहे. वर जाता जाता तुम्हाला दुरूनच बालेकिल्ल्याची तटबंदी दिसेल आणि दिसेल एक मन भारावून टाकणारा आणि आपले दोन्ही बुरुज मातीत भक्कमपणे रोवून बसलेला बालेकिल्ल्याचा महादरवाजा. बालेकिल्ल्यावर जाताना अजून एक बुरुज आपल्याला दिसतो. इथे आता एकच बुरुज शाबूत आहे.
वर आलो की बुरुजाला खेटलेली बजरंगबलीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. तोच पुढे जाता जाता पिण्याच्या पाण्याच्या टाक्या दिसतील. या टाक्या काळ्या कातळात कोरलेल्या आहेत. एखाद्या गुफेसारख्या आतमध्ये लांबपर्यंत पसरलेल्या आणि खोल असलेल्या टाक्यांमधील पाणी पिण्यायोग्य आहे. तसाच मी पुढे निघालो आणि या महादरवाजात पोहोचलो. दरवाजाचे दोन्ही बुरुज भक्कमपणे उभे आहेत, पण दरवाजा मात्र फुटलेल्या अवस्थेत आहे. येथील एका पायरीवर शिलालेख सुद्धा कोरलेला आहे. शिलालेख आता पुसट झाला असून त्याची इतिहासामध्ये काही नोंद सापडत नाहीये.
म्हणतात की सुरतेच्या स्वारीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांनी पावन झालेला हा किल्ला आहे. सोळाव्या शतकामध्ये गुजरातच्या राजाकडून पोर्तुगीजांनी हा किल्ला घेतला होता. त्यावेळी हा किल्ला जीर्ण आणि उद्ध्वस्त झालेला होता. त्यांनी त्याची डागडुजी केली. त्यानंतर हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. सात एप्रिल सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शंभूराजांच्या कारकिर्दीत जव्हारचा मुघलांच्या बाजूने असलेला एक जमीनदार विक्रम पतंगराव याने हा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर हा किल्ला पोर्तुगीजांकडे गेला. शेवटी सतराशे सदतीस मध्ये वसईच्या मोहिमेच्या वेळी पेशव्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला आणि पुन्हा एकदा हा किल्ला मराठा साम्राज्याची संपत्ती बनला.
महादरवाजातून पुढे लगेच बजरंगबलीचे मंदिर लागते. तसाच पुढे एक रस्ता टेहळणी बुरुजावर जातो आणि दुसरा जातो बालेकिल्ल्यावर. बालेकिल्ल्यावर जाणाऱ्या निमुळत्या वाटेत तुम्हाला काही अजून पाण्याचे टाके दिसतील. बालेकिल्ल्यावर पोहोचताच अगदी कड्यालगत जणू बाल्कनी असल्यासारखे येथील इमारतींचे चौथरे आहेत. तोच दुसऱ्या टोकाला श्रीरामाचे मंदिर आहे. गडावर असलेले कुशिमेश्वर, बजरंगबली आणि हे राम मंदिर समकालीन असावेत. श्रीरामाचे दर्शन घेऊन टेहळणी बुरुजाच्या बाजूने जाल तर तुम्हाला दोन उंच दगड दिसतील.
आपण आता किल्ल्याच्या सर्वोच्च शिखरावर आहोत. इथे उंची आहे बत्तीसशे फूट. इथून तांदूळवाडी किल्ला, आशेरीगड, टकमकगड आणि महालक्ष्मी शिखर असे डोंगर इकडनं दिसतात.
या किल्ल्याची भव्यता आणि येथील वाड्यांचे अवशेष बघून हा किल्ला फक्त आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी असेल असं मला वाटत नाही. वाडा, मनोर, विक्रमगडपासून ते वैतरणा नदीचे खोरे यांवर हुकूमत ठेवण्यासाठी कोहोज एक महत्त्वाचा किल्ला आहे.
या किल्ल्याला लाभलेला सर्वात महत्त्वाचा इतिहास म्हणजे अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी ज्यावेळी purandarcha tah झाला आणि त्यामध्ये जे तेवीस किल्ले देण्यात आले त्या किल्ल्यांमध्ये एक किल्ला म्हणजे कोहोज याचासुद्धा उल्लेख आढळतो. या करारानंतर सोळाशे सत्तरमध्ये मराठ्यांनी हा गड पुन्हा जिंकला आणि स्वराज्यात सामील केला.
शिलाहारांचे राजपाट, यादवांचा उदय, पोर्तुगीजांची मनमानी, मराठ्यांचे पराक्रम आणि अखेर ब्रिटिशांना समर्पण या प्रवासात जीर्ण होऊनही आपल्या इतिहासाची साक्ष देत आहे हा कोहोज. एकदा या, ऐका येथील बुरुजांची कहाणी आणि जगा येथील इतिहास.
छत्रपती sheivaji maharaj की जय.